नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर कोणतंही स्टेटस दिसत नाही आहे, तसेच रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा माहीत नाही आहे. तर अशा केसमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने काढायचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. संपूर्ण प्रोसेस लाईव्ह करून दाखवणार आहे, तुम्हाला कोणतीही OTPची गरज लागणार नाही. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि pmkisan.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. pmkisan.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर फार्मर्स कॉर्नर या ऑप्शनमध्ये तुम्हाला बेनिफिशियरी स्टेटसचा ऑप्शन दिसेल. या बेनिफिशियरी स्टेटस या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला मोबाईल नंबर टाकल्यानंतर शेतकऱ्यांचं कोणतंही स्टेटस दिसत नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरने सुद्धा स्टेटस पाहू शकता. पण भरपूर जणांचा असा विषय आहे की रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा त्यांच्याकडे नाही आहे. तर आता रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा त्यासाठी व्हिडिओ नीट पहा, तरच तुमचा रजिस्ट्रेशन नंबर निघणार आहे. वरती एक ऑप्शन दिला आहे know your registration number, know your registration नंबरवरती click करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे पहा, नीट लक्ष द्या. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल. जो काही KYC करताना शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. KYC करताना जो मोबाईल नंबर दिला होता तो टाकल्यानंतर खाली कॅप्चा विचारला जाईल. तो कॅप्चा आहे तसा तिथे टाकून तुम्हाला गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. गेट मोबाईल OTPवरती जसं तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला इथे एक एरर दाखवला जाईल. इथे रेड कलरमध्ये इथे एरर येईल, टेक्निकल एरर आहे असं येईल, OTP send होणार नाही. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, नीट लक्ष द्या. इथे तुम्हाला हा एरर आल्यानंतर तुम्हाला इथे त्या बटनाच्या खाली रिसेंड OTPचा ऑप्शन दिसेल. तर फक्त तुम्हाला त्या रिसेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रिसेंड OTPवरती क्लिक कराल तर पुन्हा तुम्हाला पाहू शकता OTP टाकण्यासाठी ऑप्शन येणार आहे. तर खाली यायचं आहे, रिसेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर इथे OTP विचारला जाईल. तर तुम्ही काय करायचं आहे, इथे OTP टाकायचा नाही, डायरेक्टली तुम्हाला गेट डेटावरती खाली क्लिक करायचं आहे. गेट डेटावरती जसं तुम्ही क्लिक कराल तर तुमचा इथे पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो आलेला आहे आणि तुमचं नावसुद्धा इथं दाखवलं जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही OTPची गरज लागणार नाही, डायरेक्टली तुम्हाला फक्त रिसेंड OTP click करायचं आहे आणि खाली OTP टाकायचं नाही, गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि शेतकऱ्याचं नाव इथे तुम्हाला दिसणार आहे. तर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.